पुढचा जन्म किड्यामुंग्यांचा चालेल, पण शेतकऱ्याचा जन्म नको. महाराज पुन्हा आले तर काय होईल हे दाखवण्यात महेश मांजरेकर यशस्वी ठरले आहेत का? पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट कसा आहे नेमका? तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे बारा. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून मी ज्या व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया व्हिडिओला. आपण कधी विचार केलाय का, जी व्यक्ती जगाला जगवते ती व्यक्ती स्वतः का जगू इच्छित नाही? त्याच्यामुळे मित्रांनो, महेश मांजरेकर यांनी या पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटातून मोठ्या प्रश्नाला हात घातलेला आहे. हा चित्रपट नेमका कशावर आधारित आहे? मित्रांनो, पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट शेतकऱ्यांच्या समस्या, भ्रष्टाचार आणि मराठी माणसाच्या अस्तित्वावर आधारित एक सामाजिक आणि राजकीय भाष्य करणारा चित्रपट आहे. जबरदस्त असं मित्रांनो संवाद सुद्धा आहे आणि दिग्दर्शन सुद्धा महेश मांजरेकरांनी एक नंबर केलेला आहे. पुढचा जन्म किड्यामुंग्यांचा चालेल, पण शेतकऱ्याचा जन्म नको अशी इच्छा बाळगणाऱ्या बळीराजाच्या अस्तित्वासाठीची ही एक हाक आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम महेश मांजरेकर लिखित पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटातून आपल्याला दाखवलं. सिनेमा आपल्याला त्या शेवटच्या क्षणापर्यंत घेऊन जातो की जिथे अन्नदाता हताश होतो आणि आपल्या आयुष्याची दोरी कापून टाकतो. मित्रांनो, जबरदस्त असं लिखित महेश मांजरेकर यांनी केलेलं आहे आणि चित्रपट सुद्धा खतरनाक आहे. सिनेमा एक नंबर आहे मित्रांनो, तुम्ही नक्की पहा. ही एक केवळ कहाणी नाही, पण परंतु मित्रांनो एक पराभूत संघर्ष आहे. मित्रांनो, महाराजांच्या भूमिकेत असलेला सिद्धार्थ बोडके तो जबरदस्त असं ऍक्टिंग सुद्धा आणि संवाद सुद्धा मित्रांनो खतरनाक केलेले. त्यांचे जे त्यांनी जे बोल केलेले आहेत, म्हणजे जे संवाद आहेत मित्रांनो, एक नंबर आहेत. सिद्धार्थ बोडके यांनी मित्रांनो महाराजांची केवळ भूमिका साकारली नाही, तर मित्रांनो व्यक्तिरेखा अक्षरशः तो जगला आहे. आणि सिद्धार्थ जाधव यांची गोष्ट म्हणायची वेगळी तर वेगळीच आहे मित्रांनो, खतरनाक असं सिद्धार्थ जाधवनी जे उस्मान हे पात्र साकारले पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटात मित्रांनो जबरदस्त आहे. ऍक्टिंग सुद्धा जबरदस्त आहे आणि सीन एक नंबर आहेत. आणि काही सीन आमच्या गावात सुद्धा झालेले आहेत, गुळूंच्या गावात. तुम्ही सुद्धा चित्रपट पाहिला, म्हणजे काही चित्रपट असे असतात की तुम्ही आपलं म्हणजे रील एवढं व्हायरल होतात ना त्या चित्रपटाच्या की आताच कुठला तरी मध्ये चित्रपट आला त्याचं नाव माहित नाही मला, परंतु मित्रांनो त्याच्या रील व्हायरल झाले की अक्षरशः थिएटरमध्ये मित्रांनो मुलं मुली रडतात. मग ह्या चित्रपटाला का जाऊ शकत नाहीत? जाऊ ना तुम्ही चित्र चित्रपट बघायला. तर जबरदस्त आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर आधारित आहे आणि बळीराजाच्या वरती सुद्धा आधारित आहे. सामाजिक आणि राजकीय भाष्य करणारा चित्रपट आहे, पाहू शकता मित्रांनो, जबरदस्त असा पिक्चर आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा एक ज्वलंत विषय आहे. आतापर्यंत कित्येक शेतकऱ्यांनी कर्जाच्या ओझ्यामुळे आणि सावकारी पार्श्वामुळे अशा अनेक काही कारणास्तव आत्महत्या केलेल्या आहे. तुम्हाला काय वाटतं या चित्रपटाबद्दल मित्रांनो कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा चित्रपट नेमकी म्हणजे अजून कुठले कुठले सीन काही जे सकारात्मक पण आहेत आणि काही जे नकारात्मक पण आहेत, तुम्हाला कुठले तुमच्या पॉईंट ऑफ व्ह्यू नुसार तुम्हाला कुठल्या गोष्टी चुकीच्या वाटल्या आणि काही गोष्टी बरोबर वाटल्या ते सुद्धा मित्रांनो कमेंट करा. मित्रांनो, चित्रपट हा चांगला आहे तर चित्रपट पाहायला सुद्धा जा. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.